एसटी महामंडळाच्या कार्यशाळेत मोठा घोटाळा, 15 अधिकारी अडचणीत. पुणे जिल्ह्यातील दापोडी येथे एसटी महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यशाळेत मोठा घोटाळा उघड झाला आहे. भांडार खरेदीमध्ये गंभीर अनियमितता झाल्याने उघडकीस आला असून तब्बल 15 अधिकारी यामध्ये अडचणीत आले आहेत. ही माहिती राज्याचे परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली आहे. सदस्य Sandeep Kshirsagar यांनी या प्रकरणाचा प्रश्न उपस्थित केला होता. या घोटाळ्याच्या तपासणीसाठी लाचलुचपत प्रतिबंध विभागाला प्राथमिक माहिती देण्यात आली असून सहाय्यक लेखापरीक्षक अधिकाऱ्यांकडून या व्यवहाराचं विशेष लेखापरीक्षण करण्यात आलं. या अहवालात स्पष्टपणे अनियमितता आढळून आली असली चौकशीत 15 अधिकारी दोषी आढळले असून त्यांच्या मासिक पगारातून 10% रक्कम कपात करण्यात आली आहे. परिवहन मंत्री Pratap Sarnayak यांनी यावेळी स्पष्ट केलं की हा विषय गंभीर असून लाचलुचपत प्रतिबंध विभागाचा तपास सुरू आहे. तपासानंतर दोषींवर कठोर कारवाई केली जाणार आहे. दापोडीमधील या प्रकरणामुळे पुन्हा एकदा एसटीमधील भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित झालं आहे. हा घोटाळा केवळ आर्थिक नव्हे तर महामंडळाच्या विश्वासार्हतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरत आहे. तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.